दादाच्या वाढदिवसानिमित्ताने रक्तदान शिबिराचं सुद्धा आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. जर कोणाला रक्तदान करायचं असेल तर स्टेजच्या डाव्या बाजूला या ठिकाणी पूर्ण अरेंजमेंट केली आहे. डॉक्टर्सची पूर्ण टीम त्या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व तरुणांना मी एक आव्हान करतो, रक्तदान हेच श्रेष्ठ दान या तत्वाला धरून आपण या सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. जर कोणाला इच्छा असेल तर कृपया बाजूला स्टेजच्या डाव्या बाजूला रक्तदानाची व्यवस्था केलेली आहे, तर रक्तदानासाठी सुद्धा तुम्ही तेवढ्याच उत्साहाने सहभागी व्हा अशी आशा आशा व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी उपस्थित सर्व शिवसेना पदाधिकारी असतील, तसेच जसं म्हटलं जातं लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे आपले पत्रकार बंधू हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आलेले सर्व पत्रकार बंधू, संपादक असतील, सर्वांचे मी उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत प्रतिष्ठान यांच्यातर्फे सहर्ष स्वागत करतो आणि आलेल्या सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की समोर आसन व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी बसून घेण्याची कृपा करावी. धन्यवाद. त्या ठिकाणी आपल्या पक्षाचे महिला पदाधिकारी असतील तसेच ज्येष्ठ शिवसैनिक असतील, मी विनंती करतो की त्यांनी कृपया मंचावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो की कोणीही घाई गडबड किंवा गर्दी करू नये. हा प्रश्न आपल्या भविष्याचा आहे. एच आरला कुणी या ठिकाणी एकावेळी दोन दोन तीन तीन जणांनी एकावेळी इंटरव्ह्यूला येऊ नये. कृपया शांत चित्ताने आपण आपलं माइंड थोडं शांत ठेवून या ठिकाणी इंटरव्ह्यू द्यायचा आहे. प्रतिमेचं पूजन तसेच हिंदू हृदय सम्राट माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पूजन करून वंदन करतायत. आलेल्या सर्व पदाधिकारी दादा तसेच सर्वांना विनंती करतो कृपया त्यांनी मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय.
उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती की आपण मंचावरती स्थानपन्न व्हायचं आहे. आज हा अभिष्टचिंतन सोहळा आणि या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी उपस्थित झालेले सर्व तरुण वर्ग आणि त्याच समयेत या रक्तदान शिबिरासाठी उपस्थित झालेले सर्व व्यक्ती या सर्वांचं या मंचाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. सर्वांना विनंती की आपण स्थानपन्न व्हायचंय.
तसेच आज आपल्या या वाढदिवसानिमित्ताने आता भव्य रक्तदान शिबिराचं सुद्धा आयोजन केलंय, त्याचं सुद्धा उद्घाटन मी दादांना विनंती करतो की त्या रक्तदान शिबिराचं सुद्धा उद्घाटन आज आपण करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी पन्नासहून अधिक नामांकित कंपनी या ठिकाणी आयोजित आहे. कर्जत खालापूरमध्ये खरं तर बेरोजगारी नष्ट व्हावी या उद्देशाने सर्व युवक युवक युवकांना या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध, एक गुड प्लॅटफॉर्म दादाने आपल्याला या ठिकाणी त्यांच्यामार्फत आपल्याला या ठिकाणी लाभतंय. मी पुन्हा एकदा दादाला आणि सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, कृपया त्यांनी मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. स्टेजवरती अनावश्यक गर्दी या ठिकाणी होते. मी सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की व्यासपीठावर बसण्याची व्यवस्था केलेली आहे, सर्वांना विनंती करतो त्यांनी बसून घ्यायचंय. या ठिकाणी इंटरव्ह्यूज मी सर्व एच आर्सना विनंती करतो की थोडं काही कालावधीसाठी इंटरव्ह्यूज थोडं स्टॉप ठेवूया. सर्वांनी या ठिकाणी आपले आजचे सत्कार मूर्ती यांचं मनोगत या ठिकाणी होत आहे. सर्व इंटरव्ह्यूज मी विनंती करतो की त्यांनी स्टॉप करूयात. दादाच्या वाढदिवसानिमित्ताने खरं तर एक वृत्तपत्र सुद्धा या ठिकाणी होत आहे. साप्ताहिक स्वराज्याची राजधानी, संपादक आहे समाधान दत्तात्रय दिसले आणि याच्या मुख्य पेजवरती आज या शुभ दिनी खरं तर दादांचा वाढदिवस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला उभारी देणारे कर्जत खालापूरचं नेतृत्व ते म्हणजे नितीन नंदकुमार सावंत, ते म्हणजे नितीन नंदकुमार सावंत.
आपल्या ऑफर लेटरची नोंदणी करून घ्यायची आणि ऑफर लेटर स्वीकारायचं आहे.
खूप सारे विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन होतंय. खरं तर पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव साहेबांचं एक वाक्य आहे की हाताला काम देणारं आमचं हिंदुत्व, या वाक्याला अनुसरून दादाने आज हा भव्य रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
राजेश पास्ते या विद्यार्थ्याचं के जी एफ एस या कंपनीमध्ये नियुक्ती झालेली आहे. या कंपनीमध्ये नियुक्ती
खरं तर नवे पर्व युवा सर्व या वाक्याला अनुसरून खरं तर युवकांसाठी काय करता येईल किंवा माझ्या मतदारसंघामध्ये कर्जत खालापूरमध्ये कोणकोणत्या समस्या भेडसावत आहेत असे अनेकसे उपक्रम तसे कार्यक्रम दादा या ठिकाणी करत असतात. त्यामधलाच आजचा हा युवकांसाठी एक संधीचा म्हणजे नोकरी महोत्सव तसं वाढदिवसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
मनीष ठाकरे या विद्यार्थ्याचं देखील इकामेट एच आर की आपण किशोर यांस ऑफर लेटर देऊ.
मागच्या महिन्यामध्ये दादांनी विद्यार्थी गुणगौरव सोहळा साजरा करून या यशवंत गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांनी मिळालेल्या त्यांच्या कार्यामध्ये एक उत्कृष्ट यश त्यांना शाबासकीची थाप दिली. पण दादा त्यावरच थांबले नाही. या पास पासआउट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना एक त्यांचं आयुष्य घडवण्याची संधी म्हणून आजचा हा भव्य दिव्य असा हा रोजगार मेळावा. या रोजगार मेळाव्याच्या निमित्त ताईंच्या हस्ते ज्या ज्या विद्यार्थी ज्या ज्या गुणवंत या ठिकाणी सिलेक्शन झालंय त्यांचं या ठिकाणी मी नामोल्लेख करतो. अदनान खान यांना यांचं या ठिकाणी बदलापूर येथे सिलेक्शन झालंय, त्यांना विनंती करतो की ते मी ताईंना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. विजय पवार यांना सुद्धा विनंती करतो, त्याचं सुद्धा या ठिकाणी सिलेक्शन झालंय, त्यांना सुद्धा ऑफर लेटर देऊन ताईंच्या हस्ते तसे दादाच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान होतोय. मुख्य व्यासपीठावर यायचंय.
या रोजगार मेळाव्याचा उद्देश म्हणजे खरं तर दीडशेहून अधिक दोनशे विद्यार्थ्यांना तसेच युवकांना या रोजगाराची संधी या ठिकाणी उपलब्ध करून भेटले. हजारहून अधिक विद्यार्थ्यांनी या रोजगार मेळाव्यामध्ये सहभाग दर्शवला. त्याच्यामधले अजून काहींचा इंटरव्ह्यू मला वाटतंय कंपनीनी त्यांचे सी व्ही जमा करून ठेवले, त्यांच्याशी पुन्हा एकदा कॉन्टॅक्ट केला जाईल पूर्ण. त्यामुळे ज्यांना कोणाला ऑफर लेटर भेटलं नाही कोणी निराश होऊ नका. राहुल मोरे यांचं सुद्धा या ठिकाणी सिलेक्शन झालंय.